कधी तुम्ही इडलीच्या पात्रामध्ये अशा प्रकारे शेवळ्या ठेवल्या का? तर आज ठेवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी खूप अशी वेगळी होणार आहे, कारण की ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल. तर आज हा व्हिडिओ पूर्ण पाहून ही रेसिपी नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे शेवळ्या घेतलेल्या आहे. मी इथे 5 ते 6 जणांसाठी हा नाश्ता बनवत आहे, म्हणून मी एवढ्या शेवळ्या घेतलेल्या आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. एकीकडे आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे इडलीचा कुकर आणि त्या इडलीच्या कुकरमध्ये आपल्याला सर्वात आधी घालून घ्यायचं आहे ते पाणी. पाणी आपल्याला थोडं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर त्याच्यावर इडलीची प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला अशा प्रकारे शेवळ्या ठेवून घ्यायच्या आहे. आपल्याला ह्या शेवळ्या ओल्या करायच्या नाही, फक्त अशा इडलीच्या प्लेटवर आपल्याला ह्या शेवळ्या ठेवून घ्यायच्या आहे. आपल्याला ज्या 3 प्लेट्स आहे त्या 3 प्लेटवर अशा प्रकारे शेवळ्या ठेवून घ्यायच्या आहे. कधी आपल्याला कुरकुरीत जर काही खावंसं वाटत असेल तर तेव्हा आपण हा शेवड्याचा नाश्ता नक्कीच बनवू शकतो, किंवा कधी जर आपल्याकडे पाहुणे आले तेव्हाही आपण शेवळ्याचा हा नाश्ता करू शकतो, किंवा जर आपल्याला भेळ बनवायची आहे तर तेव्हासुद्धा आपण अशा प्रकारे शेवळ्याची भेळ नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता पूर्ण शेवळ्या ठेवून घेतलेल्या आहे. आता झाकण ठेवून याची छान अशी आता आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. अगदी 10 मिनटं आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनटं शेवळ्या वाफून घेतल्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारे शेवळ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. बघू शकता ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला ह्या शेवळ्या पूर्णतः काढून घ्यायच्या आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपण जेवढ्याही शेवळ्या वाफून घेतल्या तेवढ्याही एका भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहे. आता बघू शकता इथे ह्या पूर्ण ज्या शेवड्या आहेत त्या छान अशा आपण वाफून घेतलेल्या आहे. अगदी अशा गल नाही झालेल्या आहे, पण छान अशा वाफवल्या गेलेल्या आहे. आणि आपल्याला अशाच प्रकारच्या शेवळ्या इथे हव्या आहे. आता या शेवळ्यावर आपल्याला 2 चम्मच असं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, तसंच 1 चम्मच घालायचं आहे ते बेसन पीठ. आता बघा आपल्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे नुसतं बेसन पीठसुद्धा वापरू शकता. आता बेसन पीठ व कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आपल्याला याच्यावर घालायचे आहे अर्धा चम्मच हळद. आता आपल्याला ह्या शेवड्या ज्या आहेत त्या अशा मिक्स करून घ्यायच्या आहे, जेणेकरून कॉर्नफ्लॉवर, हळद व जे बेसन पीठ आपण याला लावलेलं आहे ते सगळं प्रत्येक शेवळीला असं लागलं जाईल. तर इथे बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रकारेच आपल्याला हे सगळं असं लावून घ्यायचं आहे. खूप चवीला चविष्ट असा हा नाश्ता तयार होतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे आपलं सगळ्या ज्या शेवड्या आहेत त्या छान अशा मिक्स झालेल्या आहेत. तुम्हाला जर एकदम कोरड्या वाटत असेल तर इथं तुम्ही थोडं पाणीसुद्धा वापरू शकता.
इथे आता आपल्या पूर्ण शेवळ्या मिक्स झालेल्या आहे. आता आपल्याला गॅसवर ठेवायची आहे कढई. कढई गॅसवर ठेवल्यानंतर कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल घातल्यावर तेलसुद्धा आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायचे आहे शेवळ्या. आणि ह्या ज्या शेवळ्या आपल्याला छान अशा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. म्हणजेच ज्या प्रकारे आपण शेव तळतो त्या प्रकारेच आपल्याला ह्या शेवळ्या अशा तळून घ्यायच्या आहे. आज आपण बनवत आहोत शेवळ्याचा कुरकुरीत असा चिवडा किंवा याची आपण छान अशी भेळसुद्धा बनवू शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्या ज्या शेवळ्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. खूप चवीला चविष्ट अशा हा शेवळ्याचा चिवडा बनतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आपण जर अशा प्रकारचा चिवडा आपल्या घरी बनवला तर आपली मुलं नेहमीच आपल्याला अशा प्रकारचा चिवडा किंवा ही भेळ करून मागेल. तर इथे बघू शकता आपल्या ज्या पहिल्या शेवड्या आहेत त्या छान अशा तळून झालेल्या आहे. म्हणजेच ज्या प्रकारे शेव तळल्या जाते त्याच प्रकारे ह्या शेवड्या आपण तळून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. अशा प्रकारे आपण जेवढ्याही शेवड्या ह्या वाफून घेतलेल्या होत्या तेवढ्या पूर्ण शेवड्या आपण तळून घेऊया. आपल्या छान अशा गोल्डन कलर येईपर्यंत ह्या शेवड्या तळून घ्यायच्या आहे. म्हणजे आपल्या शेवड्या बिलकुलच कच्च्या राहणार नाही. तर इथे बघू शकता आपल्या शेवड्या छान अशा तळून झालेल्या आहे आणि आपण ह्या शेवड्या काढून घेतलेल्या आहे. शेवड्या पूर्ण काढून घेतल्या की आता आपल्या हे तेल आणखी थोडं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचे आहे शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला जो शेवळ्याचा चिवडा आहे तो आणखीनच चवीला चविष्ट बनेल. तर इथे बघू शकता शेंगदाणे छान तळून झालेले आहे. आता आपण हे शेंगदाणे काढूनसुद्धा घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये तळायचे आहे दावडा. तर दावडा असेल तर दावडा घ्या किंवा जर दावडा नसेल तर फुटाणे जर असेल तर ते फुटाणेसुद्धा आपण इथे छान असे तळून घेऊ शकतो. तर इथे माझ्याजवळ फुटाणे होते, ते फुटाणेच मी थोडे असे तळून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला फुटाणेसुद्धा छान असे तळून घ्यायचे आहे. फुटाणे छान असे तळले गेलेले आहे. आता फुटाणेसुद्धा आपण या तेलातून काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये आपण छान अशी हिरवी मिरची व कढीपत्ता आपल्याला तोसुद्धा तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण कढीपत्ता व हिरवी मिरचीसुद्धा तळून घेत आहे. हे छान अशी तळून झाली की ही सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. शेवळ्यांचा अशा प्रकारचा चिवडा तुम्ही कधी केला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही शेवळ्यांची अशा प्रकारची आणखी कोणती रेसिपी करत असाल तर ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपली हिरवी मिरची व कढीपत्ता छान असा तळून झालेला आहे. आता आपण हा सुद्धा काढून घेऊया. आणि इथे बघू शकता आपला जो शेवड्यांचा चिवडा आहे तो एक प्रकारचा इथे तयार आहे. आता आपण याच्यावर थोडं तिखट व थोडं मीठ घालून घेऊया. चिवडा अशा प्रकारे छान असा मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपल्या तिखट, मीठ, हिरवी मिरची जेही आपण साहित्य तळून घेतलेलं आहे ते साहित्य सगळं असं या चिवड्यात मिक्स होईल आणि चिवडा खूप असा चवीला चविष्ट बनेल. या चिवड्याची चव आणखी वाढवण्यासाठी याच्यामध्ये थोडं आपण लिंबूसुद्धा पिळून घेऊया, जेणेकरून आपला चिवडा आणखीनच छान असा चवीला लागेल.
इथे मी थोडं लिंबू पिळून घेतलेला आहे आणि चवीला चविष्ट असा आपला हा चिवडा तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही थोडा कांदा, थोडा टमाटो जर घातला तर इथे छान अशी शेवड्यांच्या चिवड्याची भेळसुद्धा तयार होईल. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.